चौथ्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्रातील माढ्यातील मतदान पार पडलं. मतदानाची टक्केवारी पाहिली तर माढ्यामध्ये दुपारी 1 पर्यंत 25%, दुपारी 3 पर्यंत 39% तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत माढ्यामध्ये 50% मतदान झालं. आणि माढ्याची शेवटची आकडेवारी पाहिली तर 66% मतदान या ठिकाणी झालं. त्यात सांगोल्यात मतदानावेळी एका युवकाने या ठिकाणी EVM मशीनला रॉकेल टाकून पेटवलं, पण नंतर ते पेट्रोल असल्याचं कळाल्यावर गोंधळ झाला. पण आग विझवल्यानंतर यातील मतदान हे सुरक्षित असल्याचंही अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यात madha हा महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. काही दिवसांपूर्वी या ठिकाणची सोपी वाटणारी निवडणूक अवघड झाली, अशा मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या विधानामुळे भाजपसाठी ही निवडणूक अवघड बनल्याचं चित्र दिसत होतं. यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सोलापूर जिल्ह्यात लागोपाठ 2 दिवस सभा घ्याव्या लागल्या. त्यात माढ्यातील शरद पवार गट आणि भाजपमधील या चुरशीच्या निवडणुकीत माढ्याची जागा कायम राखण्याचं भाजपपुढे मोठं आव्हान उभं राहिलं. त्याच माढ्यात आता चौथ्या टप्प्याचं मतदान पार पडलं. पण या माढ्याकडे सर्वांच्या नजरा होत्या, कारण या ठिकाणी भाजपची प्रतिष्ठा पणाला लागली होती. पण नक्की माढ्याची ही निवडणूक भाजपसाठी महत्त्वाची का मानली जाते, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. महायुतीकडून भाजपाने रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारी दिली. त्यामुळे अकलूजच्या जयसिंग मोहिते पाटील यांनी उघड नाराजी व्यक्त केली होती. जयसिंग मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या पक्षात जाणार असल्याचं सांगितलं होतं. यावरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू होत्या. दुसरीकडे एका लग्न समारंभात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंग मोहिते पाटील आणि शरद पवार यांची भेट झाली. या भेटीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून खासदारकी लढवणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि माढ्यातील तिढा सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी प्रयत्न सुरू केले. ज्येष्ठ नेते विजयसिंग मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांनी भाजपच्या विरोधात बंड पुकारल्याने madha मतदारसंघातील समीकरणच बदलली. विद्यमान खासदार भाजपचे रणजित सिंग नाईक निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यातील लढत कमालीची होणार आहे हे नक्की. शहप्रतिशहाच्या राजकारणात विजयाची गणितं जुळवण्यात मोहिते पाटील यांनी आघाडी घेतली असताना अखेरच्या टप्प्यात भाजपने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा घेऊन प्रामुख्याने धनगर समाजासह OBC वर्गाला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांच्या विरोधात गुंडगिरी, दहशत माजवल्याचा आरोप करून त्यांच्यापासून माळशिरस तालुका भयमुक्त करण्याचं आक्रमक विधान केल्यानं तसेच शरद पवार यांचे काही सहकारी फोडण्याचा प्रयत्न केल्यामुळे माढ्यातील लढत अधिक चुरशीची ठरली. भाजपने विद्यमान खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना पुन्हा संधी देत विजयसिंग मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर या ज्येष्ठ नेत्यांचा कानोसा न घेता उलट उमेदवारीचा मुद्दा प्रतिष्ठेचा बनवला. त्यातूनच भाजप विरोधात मोहिते पाटील यांनी मजबूत मोट बांधली.
राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी परिस्थितीचा नेमका अंदाज घेऊन मोहिते पाटील कुटुंबियांशी पूर्वी तुटलेले संबंध पुन्हा जुळवले आणि विजयसिंग मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील यांची उमेदवारी पुढे आली. एव्हाना मोहिते पाटील विरोधी समविचारी आघाडीचे माढ्यातील बबनराव शिंदे, त्यांचे बंधू करमलचे संजय शिंदे, माळशिरसचे राम सातपुते, सांगोल्याचे शहाजीबापू पाटील, मानखटावचे जयकुमार गोरे हे सर्व आमदारांनी रणजितसिंग निंबाळकर यांच्या मागे मोठी ताकद उभी केल्याने रणजितसिंग निंबाळकर यांच्यासाठी ही निवडणूक सुकर असल्याचं बोललं जात आहे. तर भाजपनेही याच मोहिते पाटील विरोधी समविचारी आघाडीतून विसंबून राहत राजकीय व्यूहरचना आखली आणि पक्षात भरतीही सुरू केली होती. त्यात विजयसिंग मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांनी भाजपच्याच विरोधात बंड पुकारल्याने madha मतदारसंघातील ही लढत भाजपसाठी प्रतिष्ठेची मानली जाते. हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.